नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. Shree Swami Samarth. मित्रांनो, वृश्चिक राशीचे संपूर्ण सप्टेंबर महिन्याचे राशी भविष्य कसा असेल हा सप्टेंबर महिना वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची वृश्चिक राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. वृश्चिक राशीसाठी हा महिना भावनिक संतुलन, धाडसी निर्णय आणि आध्यात्मिक प्रगती घेऊन येणारा महिना आहे. तुम्हाला अनेकदा स्वतःशी संघर्ष करावा लागू शकतो, पण याच संघर्षातून पुढचा मार्ग तयार होईल. मनाचा ताबा आणि संयम हे या महिन्याचे मुख्य सूत्र आहे. मंगळ तुमचा स्वामीग्रह तुम्हाला ऊर्जा, जिद्द आणि धैर्य देईल, पण रागावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. गुरुग्रह नोकरी व्यवसायात संधी आणेल आणि दीर्घकालीन लाभ देईल. शनी काही ठिकाणी अडथळे निर्माण करू शकतो, पण तुमची क्षमता तपासेल. चंद्र तुमच्या भावनिक निर्णयावर प्रभाव टाकेल, ज्यामुळे नातेसंबंधात चढ उतार दिसतील. बुध आणि शुक्र तुम्हाला संवाद कौशल्य, नवे संबंध आणि आर्थिक स्थैर्य लाभू देईल. नोकरीत असलेल्यांसाठी हा महिना प्रमोशन, नवी संधी किंवा बदल घेऊन येऊ शकतो. वरिष्ठांचा विश्वास संपादन करण्यासाठी मेहनत घ्यावी लागेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी भागीदारीत सावधगिरी बाळगावी लागेल. IT, research, management आणि डिफेन्स क्षेत्रात असणाऱ्यांना उत्तम यश मिळेल. महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात एखाद्या नवीन प्रोजेक्टवर काम सुरू होऊ शकतो. महिन्याच्या सुरुवातीला खर्च वाढू शकतात, घरगुती किंवा कोणत्या तरी गरजांवर. शेअर बाजार किंवा प्रॉपर्टी गुंतवणूक दीर्घकालीन फायद्याची ठरेल. पितृपक्षात केलेल्या धार्मिक कार्याचे लाभ तुम्हाला नक्की मिळतील. अनपेक्षित लाभ तुम्हाला होऊ शकतात, मात्र उधार देणे टाळा, परत मिळण्यात विलंब होऊ शकतो. प्रेमसंबंध असणाऱ्यांसाठी या महिन्यात थोडे मतभेद संभवतात, संयम ठेवावा. विवाहित जे असतील त्यांना जोडीदाराचा पाठिंबा मिळेल. कुटुंबातील वडीलधाऱ्यांचे आरोग्य काळजी घेण्याची गरज आहे. काहींना जुने मित्र किंवा नातेवाईक भेटतील जे मानसिक आनंद देतील. एकटे असलेल्यांना नवीन नातेसंबंध सुरू होण्याची शक्यता आहे. मंगळाच्या प्रभावामुळे रक्तदाब, डोकेदुखी किंवा झोपेचा त्रास होऊ शकतो. मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी योग, प्राणायाम आणि ध्यान आवश्यक आहे. शरीरशक्ती चांगली असेल, पण अस्वास्थ्यकारक आहार टाळावा. पाणी पुरेसे प्या आणि प्रवासात काळजी घ्या. अचानक नोकरीत बदल किंवा बदलाची काहीतरी भूमिका होईल. कौटुंबिक वाद मिटवण्यासाठी मध्यस्थी करावी लागेल. जुन्या आर्थिक गुंतवणुकीतून अनपेक्षित फायदा मिळेल. एखाद्या आध्यात्मिक प्रवासाची किंवा धार्मिक कार्याची संधी मिळेल. दररोज ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. हनुमान चालिसाचे पठण करा, याने तुम्हाला लाभ मिळेल. वृश्चिक राशीसाठी सप्टेंबर 2025 हा चाचणीचा काळ असला तरी प्रगती, धनलाभ आणि वैयक्तिक विकास घेऊन येईल. संयम, शिस्त आणि श्रद्धा ठेवल्यास तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होतील. तर हे होते वृश्चिक राशीचे सप्टेंबर 2025 या महिन्याचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.